नमस्कार, स्वागत तुमच्या सगळ्यांचं Rajmudra Academy च्या ट्रस्टेड ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर. मी Manohar Bhole तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. आपल्या अनेक बॅचेस चालू आहेत, M P S सीच्या चालू आहेत, U P S C Marathi मीडियमच्या चालू आहेत, एन सी आर टी चालू आहे, U P S सीसाठी शालेय स्तरावर फाउंडेशन कोर्स चालू आहे, वेगवेगळ्या विषयांचे मॉड्यूल्स चालू आहेत. इवन आता आपण सरळ सेवेच्या सुद्धा काही बॅच सुरू केल्या. मित्रांनो, आजचा विषय खूपच इंटरेस्टिंग आहे. त्या अगोदर आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, व्हिडिओ चांगले वाटले तर शेअर करत जा, लाईक शेअर सबस्क्राईब त्रिसूत्री लक्षात ठेवा. चलो, आपण आपल्या या यूट्यूब चॅनलवर M P S C आणि गृहिणी असे काही व्हिडिओ टाकले होते, खूपच हिट गेले ते. त्यामुळं मी अनेकदा सर्व स्पर्धा परीक्षा करणाऱ्या गृहिणींच्या आपल्या चॅनलवर आभारही मानले. खूपच हिट गेले ते. उद्देश काय होता त्याचा, की अभ्यास प्रक्रिया सुलभ करणे, अभ्यास प्रक्रिया सुलभ करणे. काल एक गृहिणी भेटायला आल्या होत्या, नंतर दोन तासाचा प्रवास करून ते आल्या, भेटल्या. ते एक छान प्रतिक्रिया देऊन गेले एका ओळीची. ते म्हणले की तुमच्या ते M P S C आणि गृहिणींची जी सिरीज होती सर, त्यामुळं मला अभ्यासाचे सर्व छोटे मोठे बारकावे माझे दूर झाले, अडथळे दूर झाले, मला बारकावे कळाले असं म्हणाले. तर आणखीन काही त्यावर टॉपिक होतील, पण आत्ता आपण जो टॉपिक घेतो ना, M P S C आणि ग्रामीण विद्यार्थी. ग्रामीण विद्यार्थी खेड्यापाड्यात राहणारे आपले सगळे. माझं एक छोटंसं गाव आहे नांदेड जिल्ह्यातल्या हदगाव तालुक्यात, तिथून मी आलो. I know very well की काय प्रॉब्लेम्स आहेत आपल्या विद्यार्थी मित्रांकडं, मित्रांचे काय प्रॉब्लेम्स आहेत. तुम्हाला सुद्धा असं वाटत असेल पोरांनो की या प्रॉब्लेमवर मी व्हिडिओ बनवावा तुमच्या, आयदर गर्ल्स ऑर बॉईज, कोणी सांगा, कॉमेंटमध्ये टाका तुम्ही, तर त्याच्यावर आपण व्हिडिओ बनवू. उद्देश हा आहे की जसं M P S C आणि गृहिणीसाठी अभ्यास प्रक्रिया साधी सरळ सुलभ करण्यासाठी त्याचा फायदा झाला, तसाच फायदा माझ्या M P S C करणाऱ्या खेड्यापाड्यातल्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींना व्हावा. त्यामुळे सगळे कशावर व्हिडिओ बनवायचे तुम्ही कॉमेंटमध्ये नक्की टाका, कारण आपण ही जी व्हिडिओची सिरीज सुरू केली M P S C आणि ग्रामीण विद्यार्थी, ही केलीच तुमच्या आग्रहास्तव. तुमच्यापैकी काही जणांनी आग्रह केला, मेसेज केले, सर ह्या प्रश्नांवर बोला, त्या प्रश्नांवर बोला, ही अडीअडचणी आहेत, चालू केली आपण. तुम्हाला माहिती आहे साधारणतः दहा एक व्हिडिओ तर नक्की होतील, त्याच्यातला हा शुभारंभाचा पहिला व्हिडिओ. आता सर्वप्रथम ही गोष्ट लक्षात घ्या, आपण M P S C का करतो?
तुम्हाला माहिती आहे का, जेव्हा इंटरव्ह्यू पॅनलला तुम्ही जाता ना, तर तुम्ही कोणतेही ग्रॅज्युएट आता बऱ्याचदा पॅनल हा प्रश्न विचारतो की तुम्ही एम पी एस सीत येण्याचा निर्णय का घेतला, तुम्ही एम पी एस सी करण्याचा, एम पी एस सीकडे येण्याचा निर्णय का घेतला? तर मग तेव्हा काहीतरी पोरं उत्तर तयार करतात, हे असं झालं ते तसं झालं. मग बऱ्याचदा सन्माननीय सदस्यांना ते पटत नाही. कोणतेही उत्तर हे from the bottom of heart यायला पाहिजे, रिअलिस्टिक असायला पाहिजे. पहिले आपण या उत्तराचा शोध घेऊ की आपण खेड्यापाड्यातले पोरं स्पर्धा परीक्षांकडे का वळलो. एकदम रिअलिस्टिक. बघा, बहुतांशी जो क्राऊड स्पर्धा परीक्षांकडे वळला हे आपले गोरगरीब शेतकरी, शेतमजूर यांची मुलं मुली आहेत. कारण मी तुम्हा लोकांचा संघर्ष खूप वर्ष झाले पाहतोय, पंचवीस वर्ष झाले मी या क्षेत्रात आहे. एम एस माझ्या शिकवण्याला सुद्धा आता वीस वर्ष झाले. मग हा जो संघर्ष आहे ना, त्या संघर्षाच्या प्रक्रियेमध्ये अडथळे काय येतात ते पाहणारच आहे. पण सगळ्यात पहिले हे लक्षात घे की आपण एम पी एस सी का करतो. हा थोडं बहुत म-, म्हणजे माझं उदाहरण जर म्हणलं तर मला थोडी नाही म्हणलं तरी टू बी व्हेरी ऑनेस्ट अधिकारपदाची क्रेज होती, क्रेज होती नाही का म्हणतो की आपण अधिकारपदाची क्रेज होती, त्यामुळे आम्ही हा निर्णय घेतला. पण आत्ता मला वाटतं की ते काही असं खूप महत्त्वाचं कारण नव्हतं. एक थोडंसं एक उदाहरण घ्या शेतकऱ्याचं, आपल्या तुमच्या माझ्या आईवडिलांचं. शेती क्षेत्राचं एक वैशिष्ट्य आहे निसर्गावरचं अवलंबित्व. पाहिजे तेव्हा पाऊस आणि पाहिजे तेवढा पाऊस न पडणं हे शेतीची खरी समस्या आहे. मी काय म्हणलो, पाहिजे तेव्हा आणि पाहिजे तेवढा पाऊस न पडणं ही शेतीची खरी समस्या आहे. म्हणतात ना, जोपर्यंत शेतातलं घरात येत नाही तोपर्यंत काही खरं नाही. बऱ्याचदा रात्री काढून ठेवलेलं सोयाबीन रात्रभर पाऊस पडला की सगळं गेलं. म्हणजे थोडक्यात काय आहे, या प्रश्नाचा याच्याशी काय संबंध आहे, आपल्या आईवडिलांना उत्पन्नाची अनिश्चितता अनुभवलेली आहे, उत्पन्नाची अनिश्चितता अनुभवलेली आहे. त्याच्यामुळं सिंपल थेट टू the point बोलायचं म्हणजे स्थिर पगाराची जी नोकरी आहे ना, हा स्पर्धा परीक्षेत येण्याचा विद्यार्थी मित्रांचं खरं कारण आहे. नोकरीची गरज.
नोकरीची गरज. सरकारी नोकरीचे काही फायदे आहेत ना. दर महिन्याला येणारा पगार हे स्थिर उत्पन्न आहे बघा, बरोबर. कारण जेव्हा पैशाची गरज असते, कशासाठी जनरली पैशाची गरज असते आपण बघूया बरं. एक, कोणीतरी एखादा सदस्य आजारी पडल्यावर किती गरज असते पैशाची? शेतकऱ्याकडे असतात केवढे पैसे? दोन, घरातल्या लेकराबाळांच्या शिक्षणासाठी. तीन, राशन पाणी भरण्यासाठी. हे खरं म्हणजे एकदम कोर कारण आहे की आपल्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातल्या कुटुंबाला नसलेलं उत्पन्नाचं दरमहा साधन, खरं म्हणजे नोकरीची गरज म्हणून आपण स्पर्धा परीक्षांच्या क्षेत्रात येतोय. एकदम सिंपल आहे. ते म्हणतात नवगज ताकाला जाऊन भांडं नाही लपवायचं. दुसरं कारण आहे जॉब सिक्युरिटी. आता सॉफ्टवेअरचे सॉफ्टवेअर इंजिनियर्स वगैरे बरेच इकडे यायला लागले, बरेच प्रयत्न करून पाहतात, नाही तर सोडून दे वगैरे वगैरे. पण ते ठीक आहे, खाजगी क्षेत्रामध्ये काही जणांना खूप चांगल्या पगार आहेत, पण काही जणांना खूपच कमी पगार आहेत, दहा हजार पंधरा हजार. काय होते दहा पंधरा हजारामध्ये? एक तर पगार कमी आणि जॉब सिक्युरिटी नाही. मग पर्यायानं आपली पावलं स्पर्धा परीक्षांकडे वळतात. बऱ्याचदा U P S सीचे प्रिलिम्स मेन्स, राज्यसेवेचे प्रिलिम्स मेन्स देऊन सुद्धा अनेक विद्यार्थी मित्रांनी छोटे मोठे का होईना पण सर सरकारी नोकरी पकडली है ना. स्थिर उत्पन्नाचं महिन्याचं साधन ज्याच्यातून आपल्या कौटुंबिक गरजा कुटुंबाच्या भागू शकतील, हा पहिला मुद्दा. दुसरा जॉब सिक्युरिटी, हा दुसरा मुद्दा. मग तिसरा माझा येतो तो कोणता, थोडी क्रेज असणं सरकारी अधिकारी होण्याची. वाटायचं की आपण काहीतरी करू शकू, आपण एक काय माहीत, पण ते लहानपणापासून असं वाटायचं. सरकारी अधिकारी पदाला मिळणारे अधिकार, जबाबदाऱ्या, शिवाय ते समाजामध्ये असलेलं स्थान खास करून, हा एक तिसरा मुद्दा आहे. म्हणून नोकरीची गरज, नोकरीची सुरक्षितता, म्हणजे नोकरीची गरज या अर्थानं की दर महिन्याला मिळणारे एक ठराविक पगार, उत्पन्न, पैसा, जॉब सिक्युरिटी आणि मग सरकारी अधिकारी होण्याची जे हे आहे अधिकार म्हणा, कार्य म्हणा, किंवा याचे मिळणारे जे आपण छोटे मोठे बदल समाजामध्ये आपल्या अधिकाराचा, जबाबदारीचा वापर करून करू शकतो. साधारणतः या दोन तीन गोष्टीसाठी माणूस स्पर्धा परीक्षांचे क्षेत्रात येतो. ना सोपे.
आपल्या कुटुंबाला असलेली स्थिर मासिक उत्पन्नाची गरज. हे कर मला तरी वाटतं हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. आणि खेड्यापाड्यातल्या सगळ्या विद्यार्थी मित्रांना माहीत आहे की स्थिर पगाराचं काय महत्त्व आहे. तुमच्या आपल्यापेक्षा आपल्या आईवडिलांना जास्त. म्हणून मी तर काय म्हणत असतो, गोरगरीब विद्यार्थी मित्र आहेत ना, ते स्थिर नोकरीसाठी स्थिर पगारीसाठी येत असतात. हा मध्यमवर्गीय जर असेल, जनरली कोणाचे आईवडील शिक्षक असतील किंवा काही आयुष्याच्या सर्व गरजा ज्याला आपण म्हणतो त्या भागलेल्या असतील, ते तो घटक मात्र जनरली मानसन्मानासाठी येतो. त्यांनी बऱ्याचदा अधिकाऱ्यांना अनुभवलेलं असतं आईवडिलांनी त्यांच्या, राईट. तर हे दोन घटक लक्षात घ्या की आपण इकडं का येतो, बरोबर आहे ना. म्हणून मी म्हणलं की आता काय झालं, बऱ्याचदा स्पर्धा परीक्षेच्या अनुषंगानं मग, मग इकडे स्पर्धा भरपूर असते, असं असते तसं असते. स्पर्धा कुठे नाही आहे पोरांनो. अख्ख्या भारतातून इंडियन आयडॉल एक बनतो तरी त्याला लाखोंची गर्दी असते ना त्या ऑडिशनला. केबीसीला दहा दहा वर्ष नंबर न लागलेले लोक आहेत. आता इंडियन आयडॉलमध्ये कंटेस्टंट आला होता, ते म्हणत होते की मी चार वर्षे रियाज करत होतो. रियाज म्हणजे आपले रिव्हिजन, आपल्या भाषेत सांगायचं म्हणजे. ते म्हणे की करेक्शन करत होतो आणि मग ते जज म्हणाले नाही नाही म्हणले हे करायला पाहिजे. तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, competition is everywhere. First thing, तुम्हाला जर चांगलं काही व्हायचं असेल स्पर्धेला सामोरं जायलाच पाहिजे. मी तर तुम्हाला कॉम्पिटिशनचा एक थोडासा पैलू दुसरा सांगतो, बघा तुम्हाला पटतो का. तुमचे जे मित्रमैत्रिणी आहेत ना, साधारणतः वीस लोकांचा ग्रुप बघा, वीस वीस लोकांचा तुम्ही सॅम्पल सर्वे घ्या, ज्याच्यामध्ये चांगले पुस्तकं वापरणारे किती जण आहेत, योग्य दिशेनं अभ्यास करणारे किती जण आहेत, M P S C करतो म्हणणारे आणि एम पी एस सीचा अभ्यास करणारे प्रत्यक्ष किती जण आहेत याचा आढावा घ्या. मग तुम्हाला कॉम्पिटिशन खरंच कळेल. खूप मोठे नाही आहे, याला सिरियस कॉम्पिटिशन म्हणतो ना, ते कमी आहे. मग तुम्हाला सिरियस कॉम्पिटिशनमध्येच यायचं ना, मग या क्षेत्रामध्ये यायचं म्हणल्यावर पोरांनो आपल्याला काहीतरी समस्या फेस कराव्या लागते, काही अडीअडचणीला सामोरं जावं लागेल. तर कोणत्या या अडीअडचणी ज्याची अशी M P S C आणि ग्रामीण विद्यार्थी या भागांमध्ये आपण चर्चा करणार आहे. परत मी सांगतो, तुम्ही तर सुचवाच, मी सुद्धा सांगतो माझ्या अनुभवातून मी काही सांगेन, तुम्ही सुचवल्यावर सुद्धा चर्चा करू.
पण अभ्यास करताय ना, काही गोष्टी लक्षात घ्या. कॉम्पिटिशन नक्की असणार आहे, it's a part and parcel of this process. दुसरी गोष्ट म्हणजे आता हे काही तत्व सांगतो ना, म्हणजे आपल्याला पुढे प्रवास सुरू करता. दुसरी गोष्ट, इथे तुम्हाला हंगामी अभ्यासाचा काही फायदा होणार नाही. चार दिवस केला, आठ दिवस सोडून दिला, याचं लग्न आलं, त्याचे बर्थडे आला, त्याचं हे आलं, त्याचं ते आलं, त्यांना काही होत नाही. There is no use of seasonal study in competitive field world, right? तिसरा मुद्दा, काही तत्व सांगतो, आपल्याला घ्यायचे ते समस्या तुमच्या. तुम्हाला अभ्यासाला वेळ द्यावा लागेल. एक छान वाक्य आहे, तुम्हाला पटते का बघा, आयुष्यात चांगल्या गोष्टीसाठी वेळ द्यायलाच पाहिजे. तुम्हाला जर तुमच्या आयुष्याची उत्थान प्रगती करून घ्यायची आहे, वेळ द्यायला पाहिजे ना जरा. बऱ्याचदा विद्यार्थी मित्र येतात, नाही नाही माझं लवकर झालं पाहिजे. अरे कसं होईल रे पुरो, एवढं सगळेच जण अभ्यास करतायत ना त्याचा, तुम्ही त्या प्रक्रियेमध्ये फिट भरलं तर होऊन जाईल. ग्रॅज्युएशनला तीन चार वर्षाचा वेळ देताना आपण काही नाही म्हणत, आणि स्पर्धा परीक्षेमध्ये करायचं ठरवलं की सहा महिन्यात पद मिळालं पाहिजे असं म्हणतो. बरेच मुलं, खास करून मुली म्हणतात की सर माझ्याकडे वेळ नाही. आपल्या वेळेनुसार पद मिळते का अभ्यासानुसार? अभ्यासानुसार मिळते, है ना. हे एक मुद्दा लक्षात घ्या पूर्व. पुढचा एक मुद्दा लक्षात घ्या, दररोज अभ्यास, दररोज अभ्यास. बघा, हॉटेलमध्ये वेटरचं काम करून तहसीलदार झाले विद्यार्थी मित्रमंडळी मला माहित आहे. जनावरांच्या मागं जाऊन जनावरं चारून त्यांचं दूध वगैरे सगळं हे करून विकून अधिकारी झालेले मला माहिती आहेत. एक टाइम जेवून राहून अधिकारी झालेले माहिती आहे. शेतमजुरी करून अधिकारी झालेले विद्यार्थी मित्र मला माहिती आहे. वॉचमनचा जॉब करून अधिकारी झालेले विद्यार्थी मित्र मला माहित आहे. डिग्निटी ऑफ लेबर, बरोबर. पण त्यांनी एक गोष्ट कधीच सोडली नाही, ती म्हणजे अभ्यास. दररोज अभ्यास ही एक गोष्ट तुम्हाला नक्की लक्षात आली पाहिजे. हे काही छोट्या मोठ्या गोष्टी लक्षात यायला पाहिजे. त्याच्या एक आणखीन मुद्दा सांग, एका योग्य दिशेने तुम्ही अभ्यास केला पाहिजे. ही अधिकारी घडण्याची प्रक्रिया आहे. असं नाही की बाबा एक पुस्तक वाचलं चला कोणतं तरी घेतले आणि झाले अधिकारी, असं नाही हो. तुम्हाला दर्जेदार पुस्तकांचं वाचन करावं लागेल, समजून घ्या, योग्य दिशेनं अभ्यास करावा लागेल. तुम्हाला माहिती आहे आपल्या आपल्या या Rajmudra Academy च्या या याच्यावर एक प्लेलिस्ट आहे, त्या प्लेलिस्टची लिंक मी खाली कॉमेंट बॉक्समध्ये देतो. सप्तपदी, अभ्यासाची सप्तपदी म्हणून, म्हणजे काय केलं म्हणजे तुम्ही त्या प्रक्रियेत एक सशक्त स्पर्धक म्हणून पुढे याल. सात पायऱ्या सांगितल्या त्याच्यात. तर असे हे काही गोष्टी तुम्हाला लक्षात घ्यायला पाहिजे. या व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलं, आपण इकडे का येतो, <clears throat> स्पर्धा परीक्षांचं क्षेत्र आपण निवडण्यामागचं आपली किंवा आपल्या कुटुंबियांची भूमिका काय, दोन तीन मुद्दे ते पाहिले. आणि अभ्यासाची सुरुवात करताना काय महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घ्यायला पाहिजे ते पाहिलं. परत तुम्हाला विनंती करतो, जे काही अडीअडचणी आहेत ना तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये टाका. सगळ्या गोष्टीवर आपण बोलू. माझ्या अनुभवातून आणि तुमच्या इच्छेतून आपण त्याच्यातून मार्ग नक्की काढू. राजमुद्रा ऑनलाईनची सगळी टीम कायमस्वरूपी तुमच्या पाठीशी असेल. लवकरच भेटू पुढच्या भागामध्ये. All the best.